नवी पेठेचं नामांतर धर्मवीर वि.रा.पाटील व्यापारी पेठ असं करण्यात आलं असून नामफलकाचा शुभारंभ आमदार राजासिंह ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूरचे हिंदू महासभेचे पहिले आमदार असलेले धर्मवीर वीरा पाटील यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात सिंहाचा वाटा उचलला. वीर सावरकरांनी त्यांना धर्मवीर ही पदवी दिली. धर्मवीर वीरा पाटील यांचा महापालिका घडवण्यात देखील सिंहाचा वाटा राहिला. गणेशोत्सव मध्यवर्ती मंडळाचे ते संस्थापक होते. दरम्यान 17 डिसेंबर 2016 रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत नामांतराचा ठराव मंजूर करण्यात आला होता. हा प्रस्ताव नरेंद्र काळे, अविनाश पाटील, शिवानंद पाटील, चेतन नरोटे, नाना काळे यांनी दिला होता. यास एकमतानं मंजुरी देण्यात आली होती. मात्र हा प्रस्ताव काही काळ रखडला गेला होता. राजासिंह ठाकूर यांच्या सोलापूर दौऱ्यात नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलं. नवी पेठचं नामांतर आता धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ असं करण्यात आलं असून या उद्घाटन सोहळ्यास आमदार विजयकुमार देशमुख, हिंदू महासभेचे नेते अभयसिंह इंचगावकर, हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, संदीप जाधव, विजय पुकाळे, समर्थ बंडे, प्रेम भोगडे आदींची उपस्थिती होती. दरम्यान सुभाष चौक ते पंचकट्टा इथल्या मार्गाला सुद्धा धर्मवीर वीरा पाटील मार्ग असं नाव देण्यात आलं असून याचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी धर्मवीर वीरा पाटील यांच्या परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी प्रशांत पवार, शिवराज गायकवाड, अभिषेक रंपुरे, केतन अंजिखाने, अभिजित जाधव, विनायक पाटील आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमर पुदाले, हिंदू महासभा सोलापूर शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांच्यासह अन्य सदस्यांनी परिश्रम घेतला.